नमस्कार मित्रांनो, बऱ्याच मुलांचे या ठिकाणी मला मेसेज येत आहेत की सर, या जिल्हा न्यायालयाच्या भरतीमध्ये अंतिम निवड ही कशा पद्धतीने होणार आहे. तर ही अंतिम निवड ही कशा पद्धतीने होणार आहे हे आज आपण या ठिकाणी डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ते शेअर करा. तर बघा मित्रांनो, आता या ठिकाणी तुमची लेखी परीक्षा झालेली आहे. तुमची या ठिकाणी काय झालेलं आहे, लेखी परीक्षा झालेली आहे. मग या लेखी परीक्षेमध्ये समजा आपल्याकडे दहा मुलं असतील, आपण समजून चालू की दहा मुलं आहेत, दहा मुलांनी या ठिकाणी लेखी परीक्षा दिलेली आहे. मग बघा, दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि हा या ठिकाणी दहाव्या क्रमांकाचा विद्यार्थी आहे. बघा या ठिकाणी काय दहाव्या क्रमांकाचा विद्यार्थी आहे. मग आता जे काही आता या लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला या ठिकाणी गुण मिळणार आहेत, बघा लेखी परीक्षेमध्ये आता जे मार्क तुम्हाला मिळणार आहेत हे मार्क तुमचे नॉर्मलायझेशनने या ठिकाणी आपण गृहीत धरू की प्रत्येकाला किती मार्क पडले. मग प्रत्येकाला जर मार्क जर आपण काउंट केले तर समजा याला या ठिकाणी बावीस मार्क पडले, याला एकवीस मार्क पडले, त्याच्यानंतर याला एकोणीस मार्क पडले. बघा प्रत्येकाचे मार्क आपण या ठिकाणी बघूया. या चौथ्या क्रमांकाच्या विद्यार्थ्याला या ठिकाणी तीस मार्क पडले. त्याच्यानंतर बघा पाचव्या क्रमांकाचा जो विद्यार्थी आहे याला सपोज चोवीस मार्क पडले. सहाव्या क्रमांकाच्या विद्यार्थ्याला या ठिकाणी तेवीस मार्क पडले, तेवीस मार्क पडले. त्याच्यानंतर सातव्या क्रमांकाच्या विद्यार्थ्याला बावीस मार्क पडले. आठव्या क्रमांकाच्या विद्यार्थ्याला या ठिकाणी अठरा मार्क पडले. नवव्या क्रमांकाच्या विद्यार्थ्याला किती, समजा की चोवीस मार्क पडले. आणि जो दहाव्या क्रमांकाचा विद्यार्थी आहे त्याला समजा की या ठिकाणी सव्वीस मार्क पडलेले आहेत. असं आपण गृहीत धरू. दहा मुलांनी परीक्षा दिली. दहा मुलांमध्ये या ठिकाणी मी तुम्हाला शिपाईचे सांगतो, म्हणजे त्याच्यावरून तुम्हाला कळून जाईल की शिपाई या पदासाठी दहा मुलांनी फॉर्म भरलेले होते, दहा जणांनी या ठिकाणी परीक्षा दिली. आणि या दहा जणांच्या मध्ये जर तुम्ही बघितलं तर पहिल्या विद्यार्थ्याला बावीस, दुसऱ्याला एकवीस, तिसऱ्याला एकोणीस, चौथ्याला तीस, पाचव्याला चोवीस, सहाव्याला तेवीस, त्याच्यानंतर सातव्याला या ठिकाणी बावीस, आठव्याला अठरा, नवव्याला चोवीस आणि दहाव्या विद्यार्थ्याला सव्वीस मार्क पडलेले आहेत. मग आता मित्रांनो एक लक्षात ठेवा, या ठिकाणी तुम्हाला चापल्यता चाचणीला काय सांगितलेलं आहे, एकाच सात रेशो आहे, एकाच सात रेशो. मग एकाच सात रेशो म्हणजे काय की एका जागेसाठी या ठिकाणी सात जणांची निवड करायची आहे. एका जागेसाठी किती जणांची निवड करायची आहे या ठिकाणी सात जणांची निवड करायची आहे. मग जे काही तुम्हाला नॉर्मलायझेशनने मार्क आलेले आहेत या मार्कांच्यामध्ये आता पहिल्यांदा काय होईल, त्या सात जणांना सिलेक्ट केले जाईल. जे काही टॉपचे सात जण आहेत त्या सात जणांना सिलेक्ट केले जाईल. मग पहिल्यांदा काय होईल बघा, हा तीस मार्क पडलेला विद्यार्थी पहिल्या क्रमांकाला सिलेक्ट होईल. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर हा सव्वीस मार्क पडलेला दहाव्या नंबरचा विद्यार्थी, त्याच्यानंतर बघा इथं हा चोवीस मार्क पडलेला एक सिलेक्ट होईल. त्याच्यानंतर बघा हा चोवीस मार्क पडलेला एक सिलेक्ट होईल. त्याच्यानंतर बघा हा तेवीस मार्क पडलेला एक विद्यार्थी सिलेक्ट होईल. किती झाले, तीन आणि दोन पाच झाले. त्याच्यानंतर बघा हा बावीस मार्क पडलेला एक विद्यार्थी सिलेक्ट होईल आणि हा बावीस मार्क पडलेला एक विद्यार्थी या ठिकाणी सात नंबरचा सिलेक्ट होईल. म्हणजे या सात जणांचं सिलेक्शन, कारण एका सात रेशो आहे चापल्यता चाचणीचा, त्यामुळं ह्या चाचणीसाठी आता हे किती होतील, सहा जण समजा या सहा सात जणांची निवड झाली, कारण एका सातचा रेशो आहे त्यामुळं हे सात जण सिलेक्ट झाले. मग आता ह्या चाचणीमध्ये समजा चापल्यता चाचणी झाली आणि या चापल्यता चाचणीमध्ये चापल्यता चाचणीमध्ये समजा ह्या विद्यार्थ्याला सहा मार्क पडले किंवा याला सात मार्क पडले, पकडा याला किती पडले, सात मार्क पडले. त्याच्यानंतर याला किती पडले, याला पडले आठ मार्क. त्याच्यानंतर याला पडले नऊ मार्क, यालासुद्धा नऊ मार्क पडले. त्याच्यानंतर बघा याला पडले पाच मार्क, याला पडले सहा मार्क आणि याला पडले पाच मार्क. हे मार्क कसले, या ठिकाणी जी काही तुमची चापल्यता चाचणी झालेली आहे या चापल्यता चाचणीला हे मार्क या विद्यार्थ्यांना पडलेले आहेत. पहिल्यांदा लेखी परीक्षेला हे मार्क पडले, त्याच्यानंतर चापल्यता चाचणीमध्ये सात जणांचं सिलेक्शन झाल्यानंतर या सात जणांना हे मार्क पडलेले आहेत. पहिल्या क्रमांकाचा जो विद्यार्थी याला सात पडले, त्याच्यानंतर आठ नऊ नऊ अशा पद्धतीने मार्क पडत गेले. हे तुम्हाला आता या ठिकाणी कळालेलं असेल. मग आता काय होईल बघा, आता या मार्कांची जर तुम्ही बेरीज केली, या मार्कांची जर तुम्ही बेरीज केली तर किती होईल बघा, बावीस आणि सात किती होईल, या ठिकाणी होईल एकोणतीस. त्याच्यानंतर बघा याची बेरीज किती होईल, याची बेरीज होईल या ठिकाणी अडतीस, अडतीस. त्याच्यानंतर बघा याची होईल तेहतीस, बघा तीस अधिक आठ अडतीस, चोवीस अधिक नऊ किती झाले तेहतीस. त्याच्यानंतर बघा तेवीस आणि नऊ किती झाले, या ठिकाणी झाले बत्तीस. त्याच्यानंतर बावीस आणि पाच किती झाले, बावीस आणि पाच या ठिकाणी झाले सत्तावीस. त्याच्यानंतर चोवीस आणि सहा किती झाले? चोवीस आणि सहा झाले तीस. आणि सव्वीस आणि पाच किती झाले? सव्वीस आणि पाच झाले या ठिकाणी एकतीस. मग आता तुमची राहिली काय? शेवटी मुलाखत राहिली, बरोबर? काय राहिली या ठिकाणी? मुलाखत राहिली. आणि मुलाखतीचा रेशो तुम्हाला माहिती आहे की एकास किती आहे? एकास या ठिकाणी तीन रेशो मुलाखतीचा आहे. परंतु ही किती जण होती? सात निवडलेले होते या ठिकाणी चापल्यता चाचणीला. या चापल्यता चाचणीतून आता या ठिकाणी फायनल आपल्याला किती मुलाखतीला तीन मुलं निवडायची आहेत. मग तीन मुलं निवडत असताना बघा कुठली तीन मुलं निवडणार की याच्यामध्ये जी टॉपर आहेत, याच्यामध्ये जी टॉपर आहेत पहिल्यांदा बघा हा या ठिकाणी अडतीसचा, त्याच्यानंतर दोन नंबरला हा तेहतीसचा आणि तीन नंबरला हा या ठिकाणी बत्तीसचा निवडला जाईल. कशासाठी? मुलाखतीसाठी. आणि मुलाखतीमध्ये समजा मुलाखतीमध्ये जर का मुलाखतीमध्ये काय झालं पुन्हा मुलाखतीमध्ये जर का याला समजा नऊ पडले, याला नऊ पडले, याला आठ पडले आणि याला पडले दहा, याला पडले दहा. मग आता काय होईल? आता बघा हे अडतीस आणि नऊ किती झाले? या ठिकाणी झाले सत्तेचाळीस, या ठिकाणी किती झाले? सत्तेचाळीस. त्याच्यानंतर हे तेहतीस अधिक या ठिकाणी आठ किती झाले? तेहतीस अधिक आठ झाले एक्केचाळीस, तेहतीस अधिक आठ किती झाले? एक्केचाळीस. आणि या ठिकाणी बत्तीस अधिक दहा किती झाले? बरोबर झाले बेचाळीस. म्हणजे या तिघांच्यापैकी आता सिलेक्ट कोण होईल? या ठिकाणी होईल हा जो सत्तेचाळीस सत्तेचाळीस मार्क पडलेला जो विद्यार्थी आहे, म्हणजे चौथ्या क्रमांकाचा जो विद्यार्थी आहे हा चौथ्या क्रमांकाचा विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट होईल. तर अशा पद्धतीनं मित्रांनो ही सगळी प्रोसेस असणार आहे. ही चांगल्या पद्धतीनं तुमच्या लक्षात आली असेल. बघा बघा मी काय सांगितलं, पहिल्यांदा ही तुमची मार्क दिलेली होती. या ठिकाणी याला या विद्यार्थ्याला बावीस मार्क पडले, त्याच्यानंतर याला एकवीस पडले, याला एकोणीस पडले, याला तीस, त्याच्यानंतर चोवीस, बावीस, तेवीस, बावीस, अठरा, चोवीस, सव्वीस ही मार्क यांना पडली लेखी परीक्षेला नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतर. आता बघा चापल्यता चाचणीला आपण बघितले की याला सात पडली होती, याला आठ पडली, याला नऊ पडली, याला नऊ पडली, याला पाच पडली, याला सहा पडली आणि याला सुद्धा किती पडली? पाच पडली. मग चापल्यता चाचणी झाल्यानंतर यांची ज्या वेळेला बेरीज केली त्यावेळेला मुलाखतीला आपल्याला किती निवडायचे होते? एकास तीन निवडायचे होते, म्हणून आपण तीन मुलं निवडली. त्याच्यामध्ये याची बेरीज किती झाली बघा, अडतीस, याची झाली तेहतीस, याची झाली बत्तीस. आणि जेव्हा मुलाखत झाली त्यावेळेला या विद्यार्थ्याला नऊ मार्क पडली मुलाखतीची, या विद्यार्थ्याला आठ मार्क पडली आणि या विद्यार्थ्याला किती पडली? दहा मार्क पडली. आणि टोटल ज्यावेळी यांची बेरीज केली त्यावेळेला या विद्यार्थ्याला या ठिकाणी सर्वात जास्त सत्तेचाळीस मार्क पडले. म्हणजे हा जो चौथ्या क्रमांकाचा विद्यार्थी आहे हा चौथ्या क्रमांकाचा विद्यार्थी या ठिकाणी काय झालेला?
सिलेक्ट झालेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही प्रोसेस असणार आहे. आता तुमचा डाऊट या ठिकाणी क्लिअर झाला असेल. जर तुम्हाला समजलं असेल तर नक्की चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.